नमस्कार मित्रांनो. अमेरिका आणि चीन यांच्यातलं व्यापारी युद्ध काही शांत होण्याचं नाव घेत नाही आहे, पण त्याचा फायदा भारताला कसा होऊ शकेल त्याची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी चीनी कंपन्यांना असा आदेश दिलेला आहे, फरमान सोडलेलं आहे की अमेरिकेने चीन विरुद्ध जे एकशे पंचेचाळीस टक्के आयात कर लावलेला आहे त्यामुळे चीनमध्ये बनलेले स्पेअर पार्ट्स किंवा वेगवेगळ्या गोष्टी अमेरिकेत जाणं महागलेलं आहे आणि त्याला उत्तर म्हणून चीनी कंपन्यांनी अमेरिकेच्या बोईंग या कंपनीकडनं घेतली जाणारी विमानं त्यांनी ती घेऊ नयेत, त्यांनी आपल्या ऑर्डर होल्डवर ठेवाव्यात आणि एका प्रकारे बोईंगला शिक्षा करावी. जगात प्रामुख्याने दोन कंपन्या विमानं बनवतात, एक बोईंग जी अमेरिकन आहे आणि दुसरी एअरबस जी युरोपीय महासंघाची, मुख्यतः फ्रेंच, ब्रिटिश, जर्मन, पण युरोपीय महासंघाची एअरबस ही कंपनी आहे. अर्थात बोईंगचेही अनेक पार्ट्स युरोपातनं येतात, एअरबसचे अनेक पार्ट्स अमेरिकेतनं येतात, दोघांचेही अनेक पार्ट्स चायनातनं येतात. पण या कंपन्यांचं संपूर्ण आकाशावर वर्चस्व आहे. आणि केवळ चीनबाबत बोलायचं झालं तर चीननी या वर्षात किमान एकशे एकोणऐंशी बोईंग विमानं चीनला मिळणं अपेक्षित आहे. एक एक विमान अब्जावधी डॉलर किमतीचं असतं आणि त्यामुळे जर बोईंगला ऑर्डर रद्द झाल्या तर त्याच्यावर परिणाम होईल. बोईंगमध्ये अमेरिकेचे हजारो लोक काम करतात. जेव्हा भारताने अमेरिकेकडनं विमानांची ऑर्डर दिली एअर इंडियानी, तेव्हा बायडन यांनी अभिमानाने सांगितलं की याच्यामुळे दहा हजार अमेरिकन नोकऱ्या तयार झाल्या, दहा हजार. आणि चीननी जर एकशे एकोणऐंशी विमानांची ऑर्डर रद्द केली असेल किंवा ती होल्डवर ठेवली असेल तर त्याचा अमेरिकेत थेट परिणाम होतोय. या व्यापारी युद्धात शी जिनपिंग यांना माहिती आहे की अमेरिकेच्या कुठे दाबलं तर दुखतं आणि बरोबर तिथेच शी जिनपिंग आघात करत आहेत. आयफोन हा असाच विषय होता, जिव्हाळ्याचा विषय होता आणि त्यामुळे जेव्हा अमेरिकेत वापरले जाणारे फोन पाचशे सातशे डॉलरनी महागतील हे लक्षात आलं तेव्हा ट्रम्प यांना त्याच्यात सवलत द्यायला द्यावी लागली. याच्यापूर्वीही टिकटॉक नावाचं ॲप होतं जे चीनी कंपनीचं आहे आणि भारतात त्या ॲपवर बंदी घातलेली आहे, कारण या ॲपचा वापर करून चीन आपला अजेंडा पसरवतोय असा आरोप करण्यात आला होता. अमेरिकेतही ती बंदी घालण्याची मागणी होत होती, पण डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर टिकटॉकला त्यांनी एक जीवनदान दिलेलं आहे, कारण ट्रम्पचे अनेक फॉलोअर, सपोर्टर्स हे टिकटॉकवर आहेत आणि टिकटॉक जर बंद केलं तर ट्रम्प यांचे मतदार नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे आपल्या मतदारांना ट्रम्प दुखावू इच्छित नाहीत. तशीच गोष्ट बोईंगच्या बाबतीतही आहे आणि त्यामुळे चीननी जेव्हा एकशे एकोणऐंशी विमानं घेणं ताटकळत ठेवायचा निर्णय घेतला तेव्हा अमेरिकेवर त्याचा दबाव पडणार हे नक्की आहे. अमेरिकेच्या बोईंग कंपनीचे शेअर एका दिवसात तीन टक्के घसरलेले आहेत. आता येऊया भारताकडे, कारण ही भारतासाठी कशी संधी आहे ते बघा. कारण गेल्या वर्ष दीड वर्षात भारतीय विमान कंपन्यांनी एक हजारहून जास्त, कदाचित पंधराशेच्या आसपास विमानं ऑर्डर केलेली आहे. त्याच्यामध्ये एअर इंडिया आहे, याच्यामध्ये इंडिगो आहे आणि याच्यामध्ये आकासा एअरलाईन, या तिघांनी खूप मोठ्या प्रमाणावर विमानांची ऑर्डर दिलेली आहे. या एकूण ऑर्डरपैकी असं म्हटलं जातं की सहाशे अठरा विमानं ही बोईंगकडनं येणार आहेत. एअर इंडियानी जी ऑर्डर प्लेस केलेली आहे त्याच्यामध्ये दोनशे वीस बोईंग जेट्स आहेत. त्याच्यामध्ये बरीचशी ही डोमेस्टिक एअरलाईनसाठी जी दीडशे ते दोनशे सीटर विमानं असतात ती एकशे नव्वद Boeing seven three seven Max आहेत, वीस आहेत ही सातशे सत्त्याऐंशी नाईन ड्रीम लायनर्स आहेत. ही म्हणजे मुंबई न्यूयॉर्क किंवा युरोपात जायला ही ड्रीम लायनर वापरली जातात. आणि दहा विमानं आहेत ही सातशे सत्त्याहत्तर की म्हणजे अगदी लांबवर जायला, म्हणजे मुंबई ते सॅन फ्रान्सिस्को वगैरे एवढं अंतर जायला अशी दहा विमानं आहेत. वीस विमानं आहेत ही ड्रीम लायनर आहेत. ही एअर इंडियाची ऑर्डर आहेत. त्याच्यानंतर आकासा ही जी कंपनी आहे, राकेश झुनझुनवाला ते आता राहिले नाहीत पण त्यांची त्यांनी ही कंपनी सुरू केली होती. त्यांनी दोनशे सव्वीस Boeing Max jets seven three seven आणि seven three seven Max eight आणि मॅक्स टेन अशा दोनशे सव्वीस विमानांची ऑर्डर आकासा एअरलाईननी दिलेली आहे. स्पाइस जेटनी एकशे पंचावन्न Boeing jet seven three seven त्याची ऑर्डर दिलेली आहे. विस्तारानी म्हणजे पूर्वीचा एअर इंडिया होती त्यांची काही यायची आहेत. इंडिगोची विमानं ही मुख्यतः एअरबसची असतात, Airbus three two zero, three two one neo वगैरे अशी विमानं असतात. पण बाकीच्या तीन कंपन्यांनी बोईंगची ऑर्डर खूप मोठ्या प्रमाणावर दिलेली आहे आणि या सगळ्याची डिलिव्हरी आत्ता दोन हजार पंचवीस साली सुरू झालेली आहे. काही विमानं ऑलरेडी एअर इंडियाच्या ताफ्यात आली आहेत. आता अमेरिका दबावाखाली येणार हे तर उघड आहे, पण या संधीचा जर भारताने फायदा घ्यायचं ठरवलं आणि जर सांगितलं की चीन जर विमानं घेत नसेल तर आम्ही ती घ्यायला तयार आहोत, कारण भारताचं हवाई क्षेत्र खूप वेगाने वाढते आणि कुठल्याही देशामध्ये जर तुमची एअर कनेक्टिव्हिटी चांगली असेल तर त्याचा व्यापारावर, गुंतवणुकीवर, पर्यटनावर सगळ्यावर चांगला परिणाम होतो. भारतामध्ये शहात्तर नवीन विमानतळ बांधण्यात येत आहेत. मुंबईचा नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ यावर्षी पुढच्या दोन चार महिन्यात सुरू होईल. म्हणजे प्रायोगिक तत्वावर त्याचं उद्घाटन बहुतेक पुढच्या महिन्यात किंवा जूनमध्ये होईल असं म्हणतायत. विमानसेवा त्याच्यावरनं इंटरनॅशनल सेवा जुलै ऑगस्टमध्ये सुरू होईल असा अंदाज आहे. उत्तर प्रदेशमध्ये जेवरचा विमानतळ आहे, तो दिल्लीपेक्षा खूप मोठा आहे, पाच रनवेज त्याच्यावर असणार आहेत. पण प्रत्येक ठिकाणी पुण्याचा विमानतळ हे अवघड जगचं दुखणं झालेलं आहे, पण तो पण होणार आहे असं मी ऐकलेलं आहे. पण असे अनेक विमानतळ आहेत की जे शिर्डीला आत्ता नवीन आपल्याकडे विमानतळ, रात्रीच्या सेवा त्याच्यावर विमानतळ म्हणजे रात्री उतरणारी ही विमानं उतरायला लागली. बाकी महाराष्ट्रातल्या विमानतळांची बऱ्याच ठिकाणी अवस्था दयनीय आहेत. कुठे दिवसातनं दोन विमानं जातात, कुठे तीन विमानं जातात, पण तेही विमानतळ सुधारले. अनेक विमानतळ बंद आहेत, ते सुरू झाले. तर याचा जसा भारतावर चांगला परिणाम होणार आहे तसा देशावर परिणाम होणार आहे. भारतात पर्यटकांची संख्या आहे ही देशांतर्गत पर्यटन प्रचंड होतं, पण परदेशातनं येणारे पर्यटक आहेत त्यांची संख्या जर धरली तर ही संख्या नगण्य आहे. म्हणजे ज्या प्रकारचं पर्यटन फ्रान्स, स्पेन वगैरे देशांमध्ये होतं, तुम्ही म्हणाल ठीक आहे युरोपात चाळीस पंचेचाळीस देश आहेत आणि तिकडनं अर्ध्या तासाच्या एक तासाच्या विमान प्रवासावर तुम्ही पॅरिसला पोचू शकतात. ठीक आहे, हा आकडा थोडासा फसवा जरी वाटत असला तरी ही गोष्ट मात्र नक्की आहे की भारतातलं विमान हवाई क्षेत्र तुम्हाला पटेल तर घ्या, पण नाही पटेल तर नका घेऊ, पण हे सगळं आखाती देशांच्या दावणीला बांधायचा अतिशय घृणास्पद प्रकार यू पी ए सरकारच्या काळात झाला आहे. आता तिकडचे इकडे आले, तिकडचे तिकडे आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर फार बोलता येत नाही, पण त्याच्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेचं झालेलं नुकसान हे जबरदस्त आहे. आखाती देशांनी या भारताच्या जीवावर कोट्यावधी दिरॅम किंवा रियाल किंवा काय जे त्यांचे चलनं आहेत ते कमावलेले आहेत भारतीय पर्यटकांच्यामुळे. आणि भारतीय लोक जे लंडनला, अमेरिकेला, पॅरिसला इकडे तिकडे जातात ते दुबई किंवा अबुधाबी किंवा अन्य ठिकाणी जाऊन जातात त्याच्यामुळे. आता मात्र मोदी सरकारनी म्हणजे जे यू पी ए सरकारनी केलं त्याच्याबरोबर विरुद्ध मोदी सरकार करत आहे. भारताला एक एव्हिएशन हब, कारण एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, तर भारतीय लोक एवढ्या मोठ्या संख्येने प्रवास करणार आणि त्याच्यासाठी विमान कंपन्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की जा तुम्ही विमानं घेऊन टाका. आणि त्यामुळे भारतीय विमान कंपन्यांनी पाचशे पाचशे चारशे पाचशे विमानं सगळ्यांनी ऑर्डर केलेली आहेत आणि यातला मोठा वाटा बोईंगचा आहे. आणि त्यामुळे जर चीन विरुद्ध अमेरिका हे युद्ध सुरू होणार असेल आणि अमेरिकेला त्याच्यात झुकावं लागेल असा चीनचा अंदाज आहे, आणि इथे जर भारताने चीनला शह देत अमेरिकेला मदत केली तर त्याच्यातनं अमेरिकेचा तर फायदा होणारच आहे आणि त्याच्या बदल्यात आपल्याला अमेरिकेकडनं काहीतरी मिळू शकेल, कारण हीच तर डोनाल्ड ट्रम्प यांची डील मेकिंगची पद्धत आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन भारताच्या अर्थव्यवस्थेला, भारताच्या पर्यटनाला, भारताच्या व्यापार आणि गुंतवणुकीला त्याचा खूप फायदा होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.